ANUDEEP NEWS चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज एक राजकीय बातमी आहे. रामटेक लोकसभा निर्वाचन क्षेत्रामध्ये अपक्ष उमेदवार म्हणून उभे असलेले माजी सनदी अधिकारी कीशोरजी गजभिये यांनी एका खाजगी वृत्तवाहिनीला मुलाखत देताना असं म्हटलं की मी कांग्रेसचा बंडखोर नाही, मी कांग्रेसचा पीडित आहे, मी कांग्रेसचा बंडखोर अजिबात नाही. या वाक्याचे विश्लेषण करताना माजी सनदी अधिकारी कीशोर गजभिये असं म्हणाले की काँग्रेस पक्षाने जेव्हा पहिल्यांदा उमेदवारी दिली रश्मी बर्वे यांना, त्यावेळी मला अजिबात दुःख झालेले नाही. ते असं म्हणाले की त्यांच्या प्रचाराच्या संबंधाने सुद्धा मी सहकुशीने सहभागी झालो, परंतु जेव्हा रश्मी बर्वे यांच्या जात पडताळणीच्या संदर्भात अडचणी आल्यात आणि पक्षाला नव्याने उमेदवार देण्याची जेव्हा वेळ आली तेव्हा मी तात्काळ दिल्लीला पक्ष पक्षश्रेष्ठींकडे विनंती केली, महाराष्ट्राच्या पक्षश्रेष्ठींकडे विनंती केली की दुसरा पर्यायी उमेदवार म्हणून माझा निश्चित विचार करावा. याचं कारणही ते सांगित त्यांनी सांगितलं की जेव्हा यापूर्वीच्या निवडणुकांमध्ये मी कांग्रेसचा उमेदवार होतो तेव्हा मी पक्षाकडे उमेदवारीसुद्धा मागितलेली नव्हती, परंतु मला असं सांगण्यात आलं की तुम्हाला रामटेक लोकसभा निर्वाचन क्षेत्रामध्ये कांग्रेसचे उमेदवार म्हणून लढायचं आहे, तसा पक्षश्रेष्ठींचा आदेश आहे. मी तन मन धनाने ती निवडणूक लढविली आणि जवळपास पाच लाख मते घेऊन मी दुसऱ्या क्रमांकाचा उमेदवार म्हणून रामटेक लोकसभा निर्वाचन क्षेत्रामध्ये त्यावेळेस आपली भूमिका मांडली. आणि त्यामुळे रश्मी बर्वे यांच्या जात पडताळणीच्या संदर्भात अडचणी आल्यानंतर माझा माझा तो नैतिक अधिकार होता की मी कांग्रेसचा उमेदवार असायला हवा होता, परंतु पक्षश्रेष्ठींनी माझा विचार न केल्यामुळे मला नाईलाजाने आता अपक्ष उमेदवार म्हणून रामटेक लोकसभा निर्वाचन क्षेत्रातील जे आंबेडकरी समाज आहे, बहुजन समाज आहे, वंचित समाज आहे, या समाजातील समाजबांधव मला भेटायला आले आणि त्यांच्या आग्रहांच्या खातर मी न्याय देण्यासाठी, त्यांना माझ्या समाजबांधवांना न्याय देण्यासाठी मी लोकसभा लढवीत आहे आणि तो माझा फॉर्म आता कायम आहे. त्यांना प्रश्न विचारला असता की तुम्ही वंचित बहुजन आघाडीकडेही तिकीट मागणी केलेली होती. यावर सांगताना माजी सनदी अधिकारी कीशोर गजभिये असं म्हणाले की आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्याकडे मी वंचित बहुजन आघाडीच्या तिकिटाकडे करिता त्या पक्षातील जे माझा चाहता वर्ग आहे, मला मानणारा वर्ग आहे, त्यांनी आग्रह धरला आणि त्यांच्या आग्रह खातर मला तो निर्णय घ्यावा लागला. जर काँग्रेस पक्षाने मला उमेदवारी दिली असती तर मला कुठेही जाण्याची गरज नव्हती. मात्र वंचित बहुजन आघाडी या पक्षाने मला कधीही उमेदवारी नाकारलेली नाही. वंचित बहुजन आघाडीच्या वतीने दोन अर्ज भरले गेलेत, एक आधीच्या तारखेमध्ये आणि एक नंतरच्या तारखेमध्ये, आणि त्यामुळे कायदेशीर बाबीनुसार शंकर चहांदे यांना वंचित बहुजन आघाडीचं तिकीट हे कन्फर्म झालं आणि म्हणून मला आता अपक्ष उमेदवार म्हणून रामटेकच्या रणांगणामध्ये मी उभा आहे. आणि मी मागील निवडणुकीमध्ये जिंकून आलेल्या उमेदवाराला सहा लक्ष उमे मतदान होतं, तर मी पाच लक्ष मतदान घेतल्यामुळे मला आता आंबेडकरी समाज, वंचित समाज, बहुजन समाज या समाजातील मते मला मिळतील आणि मी जिंकेन असा मला विश्वास आहे. त्यावेळी असंही ते म्हणाले की रामटेक लोकसभा निर्वाचन क्षेत्रामध्ये त्या क्षेत्रातील संपूर्ण भागाचा मला अभ्यास आहे. त्या भागामध्ये असलेली बेरोजगारी, खाजगीकरणामुळे लोकांवर होत असलेला अन्याय, शेतकऱ्यांच्या समस्या, बेरोजगारीचा प्रश्न, शिक्षणाचा प्रश्न, आरोग्याचा प्रश्न अशा विविध प्रश प्रश्नावर मला काम करायचे आहे आणि ते मी करू शकेन, कारण माझ्याकडे प्रशासकीय अधिकारी या नात्याने मला त्याची जाण असल्यामुळे आणि माझ्या समाज बांधवाबद्दलची सहानुभूती, त्यांच्याबद्दलची चिंता, काळजी असल्यामुळे मी निश्चितपणे रामटेक लोकसभा निर्वाचन क्षेत्रातील जनतेला न्याय देऊ शकेन असा मला विश्वास आहे. आता जो कांगावा केला जातो की संविधान वाचविण्यासाठी आपण मदत केली पाहिजे, संविधान विरोधी लोकांना आपण मदत न करता आपण संविधान वाचवलं पाहिजे अशा प्रकारची भाषा ज्या पक्षांकडून बोलली जाते, तर मग मी कुठे कमी पडत होतो? मी माजी सनदी अधिकारी होतो, मी मागील निवडणुकीमधला पाच लक्ष मतदान घेणारा उमेदवार होतो, तरी मला काँग्रेस पक्षाने तिकीट नाकारली. पहिल्यांदा जेव्हा रश्मी बर्वे यांना तिकीट दिल्या गेली त्यावेळेस मला अजिबात दुःख वाटले नाही. मात्र त्यांच्या जातपडताळणीच्या संदर्भात अडचणी आल्यानंतर जेव्हा दुसरा उमेदवार देण्याची वेळ आली तेव्हा माझा कुठल्याही प्रकारचा विचार केला गेला नाही आणि त्यांनी दुसरा उमेदवार दिल्यामुळे मला निश्चित दुःख झालं आणि याचा परिणाम माझ्या राजकीय करिअरवर सुद्धा झाला. आणि त्यामुळे जर संविधान वाचवायचे होते असे अशी जर भूमिका खरोखर त्यांच्या मनामध्ये आहे होती तर सनदी अधिकारी असलेल्या कीशोर गजभियेंना जर तिकीट दिली असती तर मी जो ज्या प्रमाणामध्ये समता, स्वातंत्र्य, बंधुत्व आणि न्याय ही मूल्य जपू शकतो ही याची जाणीव मला आहे आणि मी निश्चितपणे त्या रामटेक निर्वाचन क्षेत्राला न्याय देऊ शकतो याचा विश्वास मला आहे. आणि म्हणूनच मी आज अपक्ष उमेदवार म्हणून रामटेकच्या रिंगणामध्ये आहे आणि मला विश्वास आहे की रामटेकमधला आंबेडकरी समाज, बहुजन समाज, बौद्ध समाज, वंचित समाज हा निश्चित कीशोर गजभियेला आशीर्वाद देईल आणि मी जिंकून येईल असा मला ठाम विश्वास आहे.